हो हो, काय भारी palkhi नाचवतात मित्रांनो. बघा, आज आमच्या वाडीतली palkhi आहे, आमच्या गावदेवाची palkhi आहे आणि आमच्या इथे आज वस्तीला आहे palkhi. आणि काय नाचवतात बघा. नको, काय palkhi नाचवतात, अंगामध्ये काटे येतात आहे माझ्या. मित्रांनो, आज आमच्या ब्राह्मणवाडीचा पालखीचा दिवस आहे आणि आज आमच्या ब्राह्मणवाडीमध्ये palkhi वस्तीला आहे. आम्ही तिथे आलोय आणि काय palkhi नाचवतात आहेत मस्त, अंगामध्ये काटे येतात आहे palkhi नाचवताना बघून. बघा, तुम्हाला पण आनंद होईल, मी तुम्हाला दाखवते. मित्रांनो, किती प्रकारच्या प्रमाणे बघा सगळे आपल्या आपल्या परीने palkhi नाचवतात आहेत आणि एवढा आनंद होतोय ना बघायला. आम्ही बघा इथे आता वस्तीला आहे palkhi, आम्ही तिथे आलोय आता. बघा, या घरामध्ये palkhi वस्तीला आहे आणि तिथे मोठं मैदान आहे. हा बघा किती मोठं मैदान आहे आणि मैदानामध्ये काय palkhi नाचवतात आहे बघा. आमच्या गावदेवाची palkhi आहे. आमच्या इकडे अशी पद्धत आहे, ज्या वाडीमध्ये palkhi फिरणार ना त्या वाडीमध्ये एक वस्तीला राहते palkhi. मग आज आमच्या ब्राह्मणवाडीचा दिवस आहे आणि आज आमच्या इथे ब्राह्मणवाडीमध्ये एका कोणत्या तरी घरामध्ये ही palkhi राहणार. मग आता ह्या घरामध्ये palkhi आहे, हे बघा. आणि काय नाचवतात आहेत बघा, काय आनंद होतोय बघायला. खरंच बघताना मला बोलायला पण काही इच्छा होत नाही, एवढी माझी बोबडी वळली, एवढा मला आनंद झालाय. बघा काय आपल्या आपल्या परीने palkhi नाचवतात आहेत बघा. किती किती लोक जमा झालेत बघा आणि प्रत्येक जण palkhi नाचवतात आहे बघा. बघा प्रत्येक जण येतात आहे आणि palkhi नाचवतात आहेत बघा.
कोकण गाव याला म्हणतात कोकण गाव. देवाच्या पालखीसाठी पूर्ण मुंबई खाली होते आणि पूर्ण आपलं कोकण गाव भरतो, होय की नाही मित्रांनो? हे सगळे चाकरमानी लोक उभे आहेत बघा, सगळे चाकरमानी लोक आहेत हे बघा. आणि सगळे आपल्या आपल्या देवासाठी कोकणामध्ये आलेत बघा. वाव, काय बघून मज्जा वाटते मला खरंच. असं वाटतं मी पण जाऊ नाचायला. <laughs> ओ हे बघा कसे नाचतात आहेत, काय धमाल करतात आहेत बघा. ओ सगळं भरलंय हे बघा पूर्ण. हे बघा कुठे कुठे लोक बसलेत बघा. हे बघा, हे बघा, हे आमच्या नातेवाईकांचंच घर आहे. हे बघा मित्रांनो, palkhi नाचवताना असं वाटतंय की आपण पण नाचावं. <laughs> अंगात काटा आला नुसता माझ्या. <laughs> palkhi नाचवण्यासाठी सर्वजण नम्राने उभे आहेत बघा. हे बघा, <laughs> सगळ्यांना आनंद झालाय बघा. हा किती लहान मुलगा आहे बघा, पण त्याला पण हौस आले palkhi नाचवण्याची बघा. बघा किती छोटा मुलगा आहे, पण तरी पण तो palkhi नाचवायला बघतोय. बघा काय ताशे वाजवतात आहेत बघा. ओ ए, किती रांगेमध्ये बसलेत बघा ताशे वाजवायला. हे बघा या घरामध्ये आज palkhi आहे. वाव वाव.
सर्वजण नम्रामध्ये उभे आहेत palkhi नाचवण्यासाठी. हे बघा, वाव. मित्रांनो, तुम्ही पण अशीच palkhi नाचवताना आणि किती आनंद होतो ना palkhi नाचवताना. बघा, लवकर या palkhi नाचवायला. हे आमचे गावदेव आहेत बघा. मित्रांनो, आमच्या गावातली palkhi कशी वाटली आमच्या गावदेवाची? वाव, बघा कसं नाचवतात आहेत. अरे वा वा. मित्रांनो, कशी वाटली आमच्या गावची वाट अ, palkhi? बघा काय फुल धमाल करतात आहे चाकरमानी. बघा, माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सर्वांनी बघा. आपल्या कोकण गावची ही palkhi आहे. हे सर्वांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि देवाचं दर्शन घ्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. हे आमचं गाव देवाची palkhi आहे. सर्वांना सुखपती मिळू दे ही देवापुढे प्रार्थना. धन्यवाद.